मराठा आरक्षण प्रश्नावर शिंदे फडणवीस पवार सरकारने फसवणूक केली आहे. आरक्षणाच्या नावाखाली महाराष्ट्र पेटवण्याचे पाप केले आहे. छत्रपती शिवाजी महाराज, शाहू फुले आंबेडकरांच्या विचाराला काळीमा फासला आहे. कोणाच्याही आरक्षणाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण देऊ असे सांगत कुणबी प्रमाणपत्र वाटून ओबीसी आरक्षणाला धक्का लावला. महाराष्ट्रात नेमके काय चालले आहे हे सरकारला स्पष्ट करावे लागेल आणि हिंमत असेल तर मुख्यमंत्री व जरांगे पाटील यांच्यात काय चर्चा झाली ते जाहीर करा, अशी मागणी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष नाना पटोले यांनी केली आहे.
मला एक कळत नाही, जरांगे पाटलांनी शिवराळ भाषा ही आतापासून नाही घालत आहे. सुरुवातीपासून जे आंदोलन सुरू झालं त्यावेळेसपासून त्यांनी हे सुरू केलेलं आहे. भुजबळांना शिवा घातल्यात, आम्हाला घातल्यात, वडेट्टीवारांना घातल्यात, अनेक लोकांना शिवा घातल्यात. आत्ता फडणवीसाला शिवा घातल्याबरोबर एवढं सरकार जागं का झालं? महाराष्ट्रातली ही दुसरी माणसं नाहीत का? लोकप्रतिनिधी नाहीत का? मग या सगळ्या व्यवस्थेमध्ये सरकार का चुप होतं? एक, आम्ही काही जरांगे पाटलांनी शिवा घातल्या त्याचं समर्थन करत नाही, पण एक गोष्टीचा खुलासा या ठिकाणी केला पाहिजे. आणि मी आज सकाळी पण बोललो की मुख्यमंत्री आणि जरांगे पाटील या दोघांचा संवाद जो चालत होता, हा संवाद कसा होता, काय होता, काय त्याला आश्वासन दिलं होतं, मुख्यमंत्र्यांनी हे जाहीर केलं पाहिजे. विधानसभेचं अधिवेशन सुरू झालेलं आहे. या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्र्यांनी जरांगे पाटलाला काय काय आश्वासन दिले होते आणि त्यांचं काय बोलणं झालं होतं हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. ही भूमिका काँग्रेस पक्षाची आहे आणि त्याच्यातूनच खऱ्या गोष्टी पुढे येतील. या सरकारमध्ये कुठलाही ताळमेळ नाही. परवा मराठा बिल आलं त्यावेळेस पाहिलं तुम्हाला की भुजबळ उभे झाले, मुख्यमंत्री उभे झालेत, विधानसभा अध्यक्षाला काही कळलंच नाही की कामकाज कसं, कुठून सुरुवात करावं. म्हणजे हा जो ताळमेळ आहे आता सरकारमधला तोही आपण परवा विधानसभेत पाहिलेला आहे. म्हणून या सरकारचा जो प्रमुख आहे आणि जे जरांगे पाटलाशी सातत्यानं बोलत होते, त्याच्यामुळे जरांगे पाटलांबरोबर मुख्यमंत्र्यांनी काय बोलले ते विधानसभेच्या माध्यमातून राज्याच्या जनतेला हे कळलं पाहिजे आणि ही जबाबदारी मुख्यमंत्र्याची आहे आणि तिथूनच हे सगळे प्रश्नाचा उलगडा निघेल. मला आज महाराष्ट्रामध्ये ते गृह खात्याचे गृहमंत्री आहे. आज महाराष्ट्रामध्ये ड्रग्ज मोठ्या प्रमाणात येतो आहे. जे नाशिकमध्ये जे ड्रग्ज पकडले गेले त्याचा जो आरोपी होता त्याला इथं VIP पुण्यात ससून हॉस्पिटलमध्ये VIP treatment दिलं गेलं होतं, पंचतारिका ट्रीटमेंट दिलं होतं. हे कशासाठी? हे यांचे जावई ड्रग बनवणारी लोकं, ड्रग सप्लाय करणारी, पिढ्याच्या पिढ्या बर्बाद करणारे, अनेक कुटुंब बर्बाद करणारे. ड्रग हा हे पॉयझनच आहे ना. आम्ही तर चौकशी मागणार आहोत. जरांगे पाटलांनी केलेला आरोप उपमुख्यमंत्र्यावर याची चौकशी झाली पाहिजे. वास्तव्य काय ते कळलं पाहिजे आणि नेमकं काय आहे ते आम्हाला कळलं पाहिजे. आज गुटखा मोठ्या प्रमाणात येतो, गुटख्याला बंदी आहे, मग हे काय यांचे जावई आहेत? महाराष्ट्र पूर्ण ड्रगमध्ये त्याला या सगळ्यांचे जीवन बर्बाद करण्याचं काम आणि कुठून येतो त्याचा पत्ता आम्ही सांगितला. गुजरातच्या मुंब्रा एअरपोर्टमधून तो येतो आहे आणि तिथेही सापडला गेला. परवा पण मी भाषणात सांगत होतो पुण्यामध्ये की ते ज्या अधिकाऱ्यांनी पकडलं त्यांच्यावर कारवाई होणारच आहे, आम्हाला माहिती आहे. पण मी तरी अधिकाऱ्यांना सांगितलं की तुम्ही पकडा, तुमच्यावर कारवाई केली 6 महिन्याचा काळ आहे. 6 महिन्याच्या काळाच्या नंतर आमचं सरकार आल्यानंतर तर आम्ही या पोलिसांना पुन्हा रजिस्ट्रेट करू आणि त्यांना अजून त्याच्यापेक्षा मोठ्या पदावर देण्याचं व्यवस्था आम्ही करू. पण पिढ्या बर्बाद होऊ देऊ नका. आपली ड्युटी पोलिसांनी बरोबर निभावली पाहिजे. यांच्या कारवाईला आमच्या पोलिसांनी घाबरू नये, ही भूमिका आमची आहे.